या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत Shreeji Landmark. 2 BHK and 3 BHK spacious फ्लॅटसाठी Carmel शाळेजवळ, नियोजित चिखलोली स्टेशनजवळ, अंबरनाथ पूर्व.
रिटायरमेंट नंतर त्याच घरच्यांसोबत आपल्याला जास्तीत जास्त वेळ घालवावा लागतो. मग कुठेतरी खटके उडतायत, वाद होत आहेत, भांडणं होत आहेत. वयाच्या 55-60 मध्ये जसं आपलं वय वाढतंय तसे आजारपणं सुद्धा सुरू होतात. डायबिटीज, ब्लड प्रेशर, थायरॉइड असे अनेक आजार या वयामध्ये सुरू होऊ शकतात. मग या आजारपणांमुळे आपल्याला त्याच्या औषधं गोळ्या घ्याव्या लागतात, डॉक्टरांकडे जावं लागतं. इतके वर्ष आपण ऍक्टिव्ह होतो, कामावरती रेग्युलर जायचो, हा वाटेल ते खायचो, पार्टी करायचो, एन्जॉय करायचो, ड्रिंक करायचो. पण आता या आजारपणांमुळे आपल्यावरती बंधनं आलेली आहेत. एक सगळ्यात महत्त्वाचा सल्ला देतो की तुम्हाला जर हे डिप्रेशनचा त्रास होत असेल तर तुम्ही एकटं राहू नका. तुम्ही तुमच्या फॅमिलीबरोबर राहा, तुमच्या परिवारासोबत जास्तीत जास्त वेळ घालवा. आणि ते जर शक्य नसेल की तुम्ही एकटे राहत असाल किंवा मुलं बाहेर शिकायला आहेत, तर तुम्ही सिनियर सिटीझन क्लब म्हणजे ज्येष्ठ नागरिक संघ जे आहेत त्याचा एक पार्ट बना. नमस्कार, आज आपण बोलणार आहोत लेट ऑनसेट डिप्रेशन किंवा उतार वयामध्ये येणारं नैराश्य. वयाच्या साधारण 55 ते 60 नंतर येणारं नैराश्य. आता या वयोगटामध्ये अनेक बदल आपल्यामध्ये घडत असतात. 55-60 नंतर होणारे बदल म्हणजे सगळ्यात पहिला बदल म्हणजे आपण कामातनं आता रिटायर होणार आणि रिटायर झाल्यानंतर आपले कामातले सहकारी आपले सुटतात, आपल्या जबाबदाऱ्या अचानकपणे आपल्याकडनं काढून घेतल्या जातात आणि त्यामुळे आपल्या मनामध्ये एक प्रकारची पोकळी निर्माण होते. कारण इतके वर्ष आपण सातत्याने काम करत होतो, रोज कामावर जायचो, त्याच वेळेला ट्रेन पकडायचो, मग कामावरनं विशिष्ट वेळेला घरी यायचो थकून भागून, मग कामावरच्या सहकाऱ्यांशी आपली चर्चा व्हायची, एकत्र बसून डबा खायचो आणि आता हे सगळं अचानकपणे रिटायरमेंट नंतर बंद होऊन जातं. त्यामुळे येणारं एक प्रकारची उदासीनता म्हणू शकतो.
आणि मग घरामध्ये ज्या गोष्टी आतापर्यंत आपण ज्या गोष्टींकडे लक्ष देत नव्हतो त्या गोष्टींकडे रिटायरमेंट नंतर मग आपलं लक्ष जायला लागतं. उदाहरणार्थ कपडे धुवायला किती पावडर वापरली जाते, भाज्या किती वाया जात आहेत, अन्न किती वाया जात आहे. आतापर्यंत आपण या गोष्टींकडे लक्ष फारसं दिलं नाही, कारण आपण आपल्या कामामध्ये व्यस्त असायचो. पण आता रिटायरमेंट नंतर आपल्याकडे भरपूर वेळ शिल्लक राहिलाय, त्याच्यामुळे अनावश्यक गोष्टींकडे लक्ष जात आहे. आपल्या घरच्यांसोबत आपल्याला इतका वेळ घालवायची सवय नव्हती, कारण आपले 8 ते 10 तास कामावरती निघून जायचे आणि उरलेला वेळ जेवणासाठी आणि झोपण्यासाठी आपण फक्त घरी यायचो. पण आता रिटायरमेंट नंतर त्याच घरच्यांसोबत आपल्याला जास्तीत जास्त वेळ घालवावा लागतोय. मग कुठेतरी खटके उडतायत, वाद होत आहेत, भांडणं होत आहेत. रिटायरमेंट नंतर आपल्या जबाबदाऱ्या आता पूर्णपणे संपलेल्या आहेत, म्हणजे आपण आता आपल्या कामाचा काहीच व्याप नाही आपल्याकडे. आणि त्याचबरोबर आपल्या हातात येणारा जे फायनान्स आहे, म्हणजे पैसे जे दर महिन्याला आपल्या हातामध्ये यायचे ते आता कुठेतरी बंद झाले. मग आता पैसे कमवणारी व्यक्ती जी आहे ती आपली मुलगा किंवा मुलगी झालेली आहे. मग ह्याचा पण स्वीकार करायला कुठेतरी आपल्याला जड वाटू शकतं की बा आपण आता इतके वर्ष कमवलंय, आपला एक रिस्पेक्ट होता, एक मान होता घरामध्ये, पण आता आपला मुलगा किंवा मुलगी पैसे कमवायला लागलेली आहे आणि आता तो जो मान आहे तो आपल्याला तेवढासा मिळत नाही, अशी भावना मनामध्ये निर्माण होऊ शकते. वयाच्या 55-60 मध्ये जसं आपलं वय वाढतंय तसे आजारपण सुद्धा सुरू होतात. डायबिटीज, ब्लड प्रेशर, थायरॉइड असे अनेक आजार या वयामध्ये सुरू होऊ शकतात. मग या आजारपणांमुळे आपल्याला त्याच्या औषधं गोळ्या घ्याव्या लागतात, डॉक्टरांकडे जावं लागतं. इतके वर्ष आपण ऍक्टिव्ह होतो, कामावरती रेग्युलर जायचो, हा वाटेल ते खायचो, पार्टी करायचो, एन्जॉय करायचो, ड्रिंक करायचो. पण आता या आजारपणांमुळे आपल्यावरती बंधनं आलेली आहेत. मग डायबिटीज असेल तर मग डॉक्टर सांगतात गोड खाऊ नका, ब्लड प्रेशर असेल तर मीठ खाऊ नका, किडनीचा प्रॉब्लेम असेल तर मग काही बंधनं येतात की हे खाऊ नका, ते खाऊ नका. आणि मग ह्यामुळे आपली चिडचिड होते की मी इतके वर्ष मला वाटेल तसं वागलो, हवं ते खाल्लं, कष्ट केले आणि आता जेव्हा माझं रिटायरमेंटचं वय, एन्जॉय करायचं वय, त्यावेळेला मला एवढी बंधनं आलेली आहेत, आता मला हे खाता येत नाही, ते खाता येत नाही, एवढ्या सगळ्या गोळ्या खाव्या लागतात. त्यामुळे कुठेतरी थोडंसं उदासीन किंवा निराश वाटू शकतं. या वयामध्ये म्हणजे एक साधारण 60 नंतर अजून एक जी महत्वाची चिंता अनेक लोकांना सतावते ती म्हणजे की आता माझा मुलगा किंवा मुलगी लग्नाचे आहेत किंवा त्यांचं वय आता झालेलं आहे पण ते नोकरी करत नाहीयेत किंवा लग्नाचे झाले पण लग्नासाठी तयार होत नाहीयेत. ही एक चिंता अनेक लोकांना सतावते. लग्न झाल्यानंतर, मुलींचे किंवा मुलांचे लग्न झाल्यानंतर जी नवीन व्यक्ती घरामध्ये येते, म्हणजे समजा घरात नवीन सुनबाई आलेली आहे, तर तिचा स्वीकार करताना सुद्धा अनेक अडचणींना आपल्याला तोंड द्यावं लागू शकतं. कारण आतापर्यंत जी घरातली सासू होती तर तिला घरामध्ये सगळे किचनचे साफसूफ करणं, किचनची कामं करणं, वेळच्या वेळेवर सगळी कामं करणं, माझ्या मनाने माझ्या पद्धतीने ते कामं होणार, घरातले फायनान्सेस मी माझ्या पद्धतीने हँडल करणार, अशी सवय होती. पण आता घरात सुनबाई आली आहे, मग सुनबाई जॉब करणारी असेल किंवा तिच्या घरातली वागणूक किंवा तिच्या घरातलं वळण थोडं वेगळं असेल, मग त्यामुळे इथे आल्यानंतर तिला ऍडजस्ट करायला वेळ लागतो. मग ही माझ्याप्रमाणे कामच करत नाही किंवा ही किचनची कामं वेळच्या वेळेवर आटपत नाही, त्यामुळे होणारी चिडचिड किंवा मग मला रिस्पेक्ट देत नाही, मला मान देत नाही, याच्यामुळे होणारी चिडचिड जी आहे ती होऊ शकते. अनेक व्यक्तींची मुलं जी आहेत ते शिक्षणासाठी कुठेतरी बाहेर असतात किंवा नोकरी कामधंद्यासाठी बाहेर गेलेली असतात, त्यामुळे नवरा बायको एकटेच घरात राहिले असतात. याला आम्ही एम्प्टी नेस्ट सिंड्रोम असं म्हणतो. म्हणजे उतार वयामध्ये जेव्हा छोटे छोटे पाखरू आता मोठे झाले आणि ते घरट्यातनं उडून गेलेली आहेत, तर घरात जे पाखरू, वयस्कर पाखरू राहिलेलं आहे, तर त्याला एक निराश वाटणं किंवा उदासीनता वाटणं हे होऊ शकतं. बऱ्याच वेळेला 55-60 मध्ये आल्यानंतर असं होऊ शकतं की तुमचा जोडीदार आता तुमच्यासोबत नाही, काही कारणामुळे, आजारपणांमुळे किंवा काही कारणामुळे तुमचा जोडीदार तुम्हाला सोडून गेलाय. मग तुमची जर पत्नी तुम्हाला सोडून गेलेली आहे, म्हणजे तिचं निधन झालेलं आहे, तर त्यामुळे तिची जी एक सवय होती, कारण इतके वर्ष ती माझं सगळं बघायची, म्हणजे आंघोळीचे कपडे लावण्यापासनं, सकाळी चहा बनवण्यापासनं, जेवण देण्यापासनं, मला काय हवं काय नको, मला स्वयंपाक कसा लागतो कसा नाही लागत, हे सगळं बघणं हे तिचं काम होतं. त्यामुळे अचानकपणे तिच्या निघून जाण्यामुळे मला आता कुठेतरी पोकळी निर्माण झाली की आता मला समजत नाही की माझ्या गोष्टी कशा काय हँडल कराव्या. आणि त्याचबरोबर जर एखाद्या स्त्रीचे हजबंड एक्सपायर झालेले आहेत, नवरा एक्सपायर झालेला आहे, तर तिला कदाचित एक निराश वाटू शकतं, उदासीनता वाटू शकतं, कारण आतापर्यंत नवऱ्यानेच मला काय हवं नको ते बघितलंय, माझ्या हाऊसमौस पुरवल्या आहेत, मला खर्चासाठी तेच पैसे द्यायचे, घरात काय हवं काय नको याच्याकडे त्यांचं बारीक लक्ष असायचं. तर ह्या सगळ्या गोष्टी आता नाही आहेत, कारण आता ते माझ्यासोबत नाही आहेत. त्याच्यामुळे निर्माण होणारी निराशपणा किंवा उदासीनता याच्यामुळे हे डिप्रेशन येऊ शकतं. तर लेट ऑनसेट डिप्रेशन म्हणजे उतार वयात येणारं हे जे नैराश्य आहे याची लक्षणं थोडी वेगळी असू शकतात. झोप न लागणं हे याचं पहिलं लक्षण असू शकतं. सतत चिंतेचे विचार मनामध्ये येत राहणं, सतत शरीरात कुठे ना कुठे वेदना होत राहणं, पाठ दुखते, डोकं दुखतंय, अंग दुखतंय असं वाटत राहणं, कधी कधी मग जगण्याची इच्छाच नाहीये असं वाटू शकतं, चिडचिड होऊ शकते, एकटेपणा जाणवू शकतो. हे सगळं या डिप्रेशनची लक्षणं असू शकतात. आता लेट ऑनसेट डिप्रेशनमध्ये आम्हाला कधी कधी खूप व्यवस्थित त्या पेशंटला एक्झामिन का करावं लागतं, कारण या डिप्रेशनची जी सुरुवात होते तर हे डिमेन्शिया म्हणजे स्मृतिभ्रंशकडे असं पण एक लक्षण असू शकतं. कारण सुरुवातीचा काही काळ जेव्हा स्मृतिभ्रंश सुरू होतो तेव्हा काही काळासाठी सुरुवातीला नैराश्याची लक्षणं व्यक्तीला जाणवू शकतात आणि त्यानंतर विसरायचं प्रमाण जे ते हळूहळू वाढत जातं. त्यामुळे हे डिमेन्शियाची सुरुवात सुद्धा याच्यामध्ये ही असू शकते. तर ह्या सगळ्या कारणांमुळे आपण बघितलं की लेट ऑनसेट डिप्रेशन हे होतं. तर लेट ऑनसेट डिप्रेशन जेव्हा व्यक्तीला होतं तेव्हा औषध गोळ्यांनी याचं ट्रीटमेंट तर करताच येतं, पण त्याशिवाय आपल्याला त्याच्या सायकोलॉजीवरती पण काम करणं गरजेचं आहे. आता हे डिप्रेशन जसं आपण बघितलं की बऱ्याच वेळेला एकटेपणामुळे निर्माण होतं, तर त्यामुळे काय आम्ही आमच्या सिनियर सिटीजन्सला एक सगळ्यात महत्त्वाचा सल्ला देतो की तुम्हाला जर हे डिप्रेशनचा त्रास होत असेल तर तुम्ही एकटं राहू नका, तुम्ही तुमच्या फॅमिलीबरोबर राहा, तुमच्या परिवारासोबत जास्तीत जास्त वेळ घालवा. आणि ते जर शक्य नसेल की तुम्ही एकटे राहत असाल किंवा मुलं बाहेर शिकायला आहेत, तर तुम्ही सिनियर सिटीजन क्लब म्हणजे ज्येष्ठ नागरिक संघ जे आहेत त्याचा एक पार्ट बना. अनेक बगीचा किंवा मैदानांवरती हे सिनियर सिटीजन क्लब आहेत, लाफ्टर क्लब आहेत, इथे सगळे आजोबा आजी एकत्र येतात, त्यांच्या गप्पा गोष्टी होतात, त्यांचे बर्थडे सेलिब्रेट होतात, अनेक खेळ खेळले जातात, छोट्या छोट्या पिकनिक काढल्या जातात, भजन कीर्तनाचे कार्यक्रम होतात. तर तुम्ही जेव्हा या ग्रुपचा एक भाग बनता तेव्हा तुमची एकटेपणाची भावना जी आहे ती कमी होते. तुम्ही एकमेकांबरोबर आपले सुखदुःख शेअर करता, त्यामुळे तुम्हाला तुमच्या उदासीनतेमधनं, निराशेमधनं एक कुठेतरी आशेचा किरण सापडतो. अनेकदा जेव्हा या वयोगटामध्ये हे नैराश्य येतं तर याचं कारण असतं की एक्सेप्टन्स किंवा स्वीकार आपल्याला अनेक गोष्टींचा नसतो. आपल्या शरीरामध्ये, प्रकृतीमध्ये होणारे बदल, आपल्या मनामध्ये होणारे बदल, आपल्या घरामध्ये होणारे बदल हे आपल्याला कुठेतरी स्वीकार होत नसतात. आपल्याला स्वीकार होत नसतं की माझं आता घरातलं जे साम्राज्य आहे, माझी घरामध्ये जी अथॉरिटी होती ती आता कमी होत चाललेली आहे आणि आता माझ्या सुनबाई येणार आहेत आणि मग त्या घरातली जी आहे ते कामं करणार किंवा किचन त्यांच्या पद्धतीने सांभाळणार किंवा आता घरातले जे फायनान्सेस आहेत, आर्थिक व्यवहार आहेत ते मुलगा त्याच्या पद्धतीने सांभाळणार. तर ह्या गोष्टींचा जर आपण जितक्या लवकर स्वीकार करणार त्या तितक्या सोप्या पद्धतीने आपण या चिंतेमधनं बाहेर येऊ शकतो. आणि जेवढं आपण स्ट्रगल करत राहणार की नाही असं का, सुनबाई का माझ्या किचनमध्ये घुसते आणि ती का लेट स्वयंपाक करते, का ती तिच्या पद्धतीने हे का करते, किंवा मुलगा आर्थिक व्यवहार जे सांभाळतोय ते मला पटत नाहीये, त्याने माझ्याच पद्धतीने वागलं पाहिजे, तर हे जितकं तुम्ही मनामध्ये तुमचं स्ट्रगल करत राहणार तितकाच तुम्हाला या चिंताग्रस्त तुम्ही राहणार, तितकंच तुम्हाला निराश वाटत राहणार. त्यामुळे या गोष्टींचा स्वीकार करणं लवकरात लवकर गरजेचं आहे. त्याचबरोबर उतार वयामध्ये जसं आपण बघितलं की डायबिटीस किंवा ब्लड प्रेशर, तर आपण हे समजणं गरजेचं आहे की आपल्याला जी बंधनं या आजारांमध्ये घातली जातात की गोड खाऊ नका, मीठ खाऊ नका किंवा अमुक खाऊ नका किंवा पायी चाला, तर ही आपल्या चांगल्यासाठी आहे. म्हणजे आपण जर ही बंधनं पाळली तर आपलीच तब्येत चांगली राहणार आहे. आणि हे मग बरेच लोक मला सांगतात की आता जगून काय करायचंय, आता मुलांचे लग्न झाली किंवा मी आता रिटायर झालो, आता मला जगावंसं वाटत नाही. पण प्रॉब्लेम असा आहे की जेव्हा तुम्ही ह्या आजारांमधनं जात असता, ऑलरेडी या आजारांना तुम्ही कंटाळले, या गोळ्या घेण्यासाठी तुम्ही कंटाळले, आणि आता जेव्हा ही बंधनं तुम्ही फॉलो करणार नाही, तुम्ही डॉक्टरांचे सल्ले जर मानणार नाही, तुम्ही घरचे जे सांगतायत की गोड खाऊ नका, मसाल्याचं खाऊ नका, हे जर तुम्ही ऐकणार नाही तर तुमचे आजारपणा वाढणार, तुमच्या गोळ्या औषधं वाढणार आणि त्रास तुमचाच वाढणार आहे. म्हणजे एका त्रासाला ऑलरेडी तुम्ही कंटाळलेत आणि हे बंधनं न पाळल्यामुळे तुमचा जो शारीरिक आजार आहे तो वाढल्यामुळे तुमच्यावर अजून बंधनं येणार आहे. त्यामुळे जर तुम्ही मोजकी काही बंधनं पाळली, स्वतःची ऍक्टिव्ह लाईफस्टाईल ठेवली, तुम्ही हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे की तुम्ही कामातनं रिटायर होताय, आयुष्यातनं रिटायर होत नाही. म्हणजे तुम्ही जरी तुमच्या कामावरनं तुम्ही रिटायर झाले असाल तरी तुम्ही तुमच्या घरच्या जबाबदाऱ्या, लाईट बिल भरणं, पाणी बिल भरणं, घरातल्या कामांमध्ये मदत करणं, तुमच्या मित्रमैत्रिणींना भेटत राहणं, नातेवाईकांना भेटत राहणं हे खूप गरजेचं आहे. आणि याशिवाय सुद्धा जर तुम्हाला निराश उदास वाटतच असेल, नैराश्य वाटतच असेल तर प्रोफेशनल सायकॅट्रिस्टची मदत घेणं गरजेचं आहे. मग त्याच्यासाठी औषध गोळ्या सुरू केल्यानंतर जे डिप्रेशनचं ट्रीटमेंट आहे ते करता येतं आणि काउन्सिलिंग म्हणजे समुपदेशन सुद्धा करून या आजारामध्ये चांगली आपल्याला मदत करता येते. धन्यवाद.